नमस्कार, the aspirant 713 YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता जवळच TETचा पेपर जवळच आलेला आहे, तर आता आपण PYQवर बघूया. TET 2016ला ज्यावेळेस झाली होती त्याच्यामध्ये मराठीमध्ये विचारलेले प्रश्न कोणते आहेत आणि कसे विचारतात ते बघू आपण. आता काही काही निवडक प्रश्न मी घेतलेले आहेत, एकूण 15-25 प्रश्न असतात, काही उतार्यावर असतात, काही कवितेवर असतात, ते घेतलेले नाही. तर बघू आपण जेवढे आपण घेतलेले आहेत. चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, कोणत्या नामाचे वचन बदलत नाही? पर्याय काय आहेत? घड्याळ, आसू, पाणी, पिल्लू. उत्तर येते पाणी, पर्याय क्रमांक 3. दुसरा प्रश्न काय आहे? विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखा. प्रसाद राजवाडा, म्हणजे पहिला पर्याय प्रसाद राजवाडा. दुसरा पर्याय आहे कृतज्ञ कृतघ्न. तिसरा आहे गुळगुळीत खडबडीत. चौथा आहे शिक्षा बक्षीस. यातलं पहिलं उत्तर येते पहिलं पर्याय क्रमांक 1 प्रसाद राजवाडा. तिसरा प्रश्न आहे, गटात न बसणारा शब्द कोणता? पर्याय क्रमांक 1 गाय, 2 वासरू, 3 लेकरू, 4 फूल. याचं उत्तर येते 1 गाय. प्रश्न चौथा आहे, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला शब्द कोणता? म्हणजे जो जो शब्द समानार्थी नाही असा शब्द कोणता? पर्याय बघू आपण. 1 नंबर पद्मा, 2 सरोज, 3 पंकज, 4 राजू. पर्याय क्रमांक 1 पद्मा. प्रश्न पाचवा, धान्य पाखडण्याचे साधन या शब्दसमूहाला वापरला जाणारा अचूक शब्द कोणता? 1 ताट, 2 टोपले, 3 हवा, 4 सूप. पर्याय क्रमांक 4 सूप. प्रश्न सहावा, शब्दांच्या एकूण जातींपैकी किती शब्दाच्या जाती अविकारी आहेत? शब्दाच्या जाती एकूण 8 आहेत, त्यात विकारी 4 आणि अविकारी 4, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 1 4. प्रश्न सातवा, नव्याची नवलाई साऱ्यांनाच वेड लावते या वाक्यातील भाववाचक नाव कोणते? पर्याय क्रमांक 2 नवलाई. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द अशुद्ध नाही? पर्याय बघूया आपण, एकच मिनिट. पर्याय क्रमांक 1 पूजनीय, 2 परीक्षागृह, 3 तज्ज्ञ, 4 आशीर्वाद. पर्याय क्रमांक 3 तज्ज्ञ. प्रश्न नववा, वाऱ्याने हलते रान या शब्दातील रान या शब्दाचे लिंग ओळखा. पर्याय क्रमांक 1 नपुसकलिंग.
प्रश्न पुढचा, पुढील अपूर्ण म्हण पूर्ण करा. अन्नछत्रात जाऊन डॅश डॅश डॅश. पर्याय क्रमांक 1 मिरपूड मागू नये, 2 अन्न घ्यावे खाऊन, 3 शांत राहावे बसून, 4 अन्नदान घ्यावे करून. 1 मिरपूड मागू नये. प्रश्न क्रमांक 11, वडील मंडळीस पत्र लिहिताना लिहायचा अचूक मायना कोणता? तर पर्याय क्रमांक 3 तीर्थ स्वरूप. प्रश्न पुढचा, बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द वाक्यात लिहिताना कोणता विरामचिन्हाचा उपयोग करतात? 1 दुहेरी अवतरण चिन्ह, 2 अपसार, 3 एकेरी अवतरण चिन्ह, 4 संयोग. पर्याय क्रमांक 1 दुहेरी अवतरण. पुढचा प्रश्न, शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ झालेल्या शब्दसमूहाला काय म्हणतात? पर्याय क्रमांक 1 सामासिक शब्द, 2 म्हणी, 3 वाक्प्रचार, 4 जोड शब्द. पर्याय क्रमांक 3 वाक्प्रचार. पुढचा प्रश्न, ययाती या साहित्यकृतीचे लेखक कोण आहेत? 1 ना. सी. फडके, 2 वि. स. खांडेकर, 3 विश्वास पाटील, 4 रणजित देसाई. पर्याय क्रमांक 2 वि. स. खांडेकर. पुढचा प्रश्न, प्रसिद्ध लेखक चिंतामणी त्र्यंबक खानोलकर यांचे टोपणनाव? 1 ग्रेस, 2 केशवकुमार, 3 आरती प्रभू, 4 अनिल. पर्याय क्रमांक 3 आरती प्रभू. तेच प्रश्न झालेले आहेत. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन प्रश्न आपण घेऊन या. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि TETच्या परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना ऑल the best आणि नक्की अभ्यास करा. धन्यवाद.